बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात N C N. नमस्कार मित्रांनो, मी अंजली पाटील. स्वागत आहे आपला नायगरा सिटी केबलच्या N C N news मध्ये. चला आता पाहूया शहर व ग्रामीण भागाचे ताज्या घडामोडी. आज देगलूर शहरातील कायदा आणि सुव्यवस्था कायम ठेवण्यासाठी पोलीस प्रशासनाने एक महत्त्वपूर्ण पाऊल उचललं आहे. येत्या श्री गणेश उत्सव, मिलाद आणि इतर सण उत्सवांच्या पार्श्वभूमीवर पोलीस प्रशासनाने शहरात रूट मार्च काढून जनतेला शांततेचं आवाहन केलं आहे. देगलूर शहरातील मुख्य रस्त्याने पोलीस अधिकारी आणि पोलीस दलाच्या जवानांनी रूट मार्च काढला. या मार्चमध्ये पोलिसांसोबत गृहरक्षक दलाचे जवान, महामार्ग सुरक्षा पथकातील अंमलदार आणि इतर सुरक्षा अधिकारी हजर होते. त्यांनी लाठी, हेल्मेट, ढाल, रायफल आणि गॅस यासारख्या अत्याधुनिक साधनांसह सहभाग घेतला. रूट मार्चमध्ये दोन वाहनांचा पीए सिस्टम आणि सायरनचा वापर करून जनतेला शांतता राखण्याचं आवाहन करण्यात आलं. याच दरम्यान पोलीस निरीक्षकांनी देगलूर शहरातील शांतता कमिटी यांची बैठक घेतली. आगामी सण उत्सवांमध्ये कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी विशेष सूचना देण्यात आल्या. शहरात शांतता कायम राखण्यासाठी जनतेने पोलिसांशी सहकार्य करावे, असं आवाहन पोलीस निरीक्षकांनी केलं आहे. हे होते आजचे बातमीपत्र. तर पुन्हा भेटूया याच वेळी याच ठिकाणी. तोपर्यंत पाहत रहा नायगरा सिटी केबलच्या N C N news. मित्रांनो, लाईक, शेअर, कमेंट्स व सबस्क्राईब करा. जर तुम्ही आमचे चॅनल सबस्क्राईब केले तर तुम्हाला सर्व महत्त्वाच्या बातम्या आणि महत्त्वाची माहिती मिळेल. त्यामुळे कृपया आमचे चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.
नमस्कार, मी Isaac Patel, N C N news T व्हीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहू शकतो देगलूर शहरामध्ये रूट मॅचची या ठिकाणी जयंती तयारी करण्यात आलेली आहे. येणारे सणासुदीच्या अनुषंगाने आज आपण पाहू शकतो पी I साहेबांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण रूट मॅच या ठिकाणी एस आर पी सहित काढण्यात आलेला आहे. आपण पाहू शकता संपूर्ण अ, देगलूर शहरामध्ये ह्या रूट मॅचचे मिरवणूक या ठिकाणी मोठ्या प्रमाणात काढण्यात आलेली आहे. याच्यामध्ये महिला पोलीस कर्मचारी आहेत, पी I साहेब आहेत आणि ए पी I सुद्धा आहेत. आणि मोठी हे रूट मॅचची संपूर्ण चौका चौकामधून देगलूर शहरामध्ये येणाऱ्या सणासुदीला कोणताही अनुचित प्रकार घडू नये, अबाधित राहण्यासाठी ही रूट मॅचची रॅली या ठिकाणी काढण्यात आली होती. कॅमेरामॅन उमारसोबत मी Isaac Patel, N C N news T V.